जातोय. सालाबाद प्रमाणे याही वर्षी हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान, मौजे माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. ज्या मैदानाला हिंद केसरीचा मान आणि दर्जा असलेलं हे मैदान आणि या मैदानाचे आयोजक संयोजक माननीय श्री मारुती धोंडीबा वाघमोडे, माननीय श्री आप्पासाहेब श्रीपती काळेबाग आणि कैलासवासी शामराव आप्पा मारुती वाघमोडे यांच्या या ठिकाणी आयोजनातील हे मैदान या ठिकाणी संपन्न होत असतं आणि यंदाही त्याच पद्धतीने या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. मैदानात एकूण शहात्तर गट पळाले, नऊ सेमी आणि एक फायनल. साडेसहा वाजता बरोबर या ठिकाणी डोळ्याच्या उजेडात फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण नऊ गाड्या पळाल्या. त्या दोन गाड्या लॉबी टच झाल्या. त्या दोन गाड्यांना या ठिकाणी दोघांचा बक्षीस एकत्र केलं जाईल आणि दोघांसाठी या ठिकाणी सन्मानसाठी सन्मान चिन्हासाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली पहिली गाडी लॉबी टच, तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोनार एंटरप्राइजेस चरेगाव.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, सरपंच माईदादा माने, गणेश माने चरेगावकरांचा स्वामी पंचेचाळीस अकरा आणि त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई. साई आणि स्वामी सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तीर्ण क्रमांकासाठी पात्र केली बाळू ड्रायव्हर शहापूरकरांनी.
दुसरी गाडी उत्तेजनात बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक एक वर धावली गाडी पैलवान विराजनाना साहेब पिसे पठारवाडी शिरवा.
या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तीर्ण क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. तास क्रमांक एक वरनं गाडी पळाली पैलवान विराज नानासाहेब पिसे परारवाडी आणि विजय कबुले शिरवा यांचा गजा फोर बाय फोर आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी वैष्णवी मोहन मदने एम एम ग्रुप पेटकरांचा राजा. राजा आणि गजा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. सुंदर गाडी पळवली दादा ड्रायव्हर ढवळकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस आणि या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मान ठरले. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी गानवा डाबा गाडी मयूर राऊत अमरावती या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय मनोहर शेठ खणावकर कळंबोली आणि गारवा डावा गार्डीकरांचा निशाण आणि त्याच्याबरोबर पाहिला गणेश माने शिरसोडीकरांचा लक्षा चाळीस चाळीस. सुंदर अशी गाडी निशाण आणि लक्षाची.
फायनल साठी पात्र झाली सात क्रमांकासाठी ती गाडी पात्र केली बबन ड्रायव्हर येणावीकरांनी.
हिंद केसरी हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विंग श्री स्वामी सुरज पाटील विंग या गाडीचा सहावा क्रमांक.
सुंदर गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी कात्रजकरांचा सप्त हिंद केसरी सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर सार्थक विजय पाटील मुल्ला घोरपडे आगाशिवनगर गंगाराम शेठ भोपर आणि कारगिल ग्रुप हेदुटणे सुरज पाटील विंगकरांचा सुंदर सुंदर सुंदरची सुंदर गाडी पळवली अमर ड्रायव्हरनी. ती आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकात
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान मौजे माळशिरस आणि या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव वडकी या गाडीचा पाचवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव स्वामी साई सचिन शेठ घरत ओवले आणि अर्णव शेठ साळुंखे यांचा नवम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकी पुणेकरांचा बैजा बैजा आणि बकासूर आजच्या या हिंद केसरी बैलपोळा मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान मौजे माळशिरस आणि या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ख्याती अखंड महाराष्ट्रभर आहे अशा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याच्याबरोबर पळाला सिद्धिविनायक ग्रुप सरपंच जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा बावीस अकरा पिस्टन पिस्टन आणि रायफल आजच्या मैदानातील जुना बैलपोळा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांक पटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी आयशा आमिर पटेल फौजी वाघेरी रोशन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ फुलोरे बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हरण्या आणि त्याच्याबरोबर पाहिला जय गिरोबा प्रसन्न एस के ग्रुप चिखले किरण सेठ पाटील विनोद सेठ गडकरी आणि टग्या ग्रुप परेवाडीकरांचा तेजा तेजा आणि हरण्या आजच्या मैदानातील जुना बैलपोळा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच केरबा सेठ मोडक, स्वराज संदीप सेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील चाळीसगावकरांचा कॉकटेल आणि त्याच्याबरोबर पळाला स्वामी साई वैभव पाटील, सर्वेश पाटील आणि आनंद तारेकर मानगर पारगाव, पाटील ड्रायव्हर तामखाडा आणि सोनगावकरांचं वादळ पाहिलं. वादळ आणि कॉकटेल आजच्या या मैदानातील जुना बैल पोळा मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले पाटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील हिंद केसरीचा मानकरी, ज्या बैलानं सलग चार मैदाना एक नंबरचा मान पटकावला आणि सलग पाचवं मैदान आणि या पाचव्या मैदानात हिंद केसरीचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वरती धावली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर, बाबू सेठ माने, बाळू सेठ माने खर्डिकी या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. रोख रुपये एक लाख, चांदीची गदा आणि हिंद केसरी किताबाचा मान पटकवला. बाबू सेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी आणि एम जे ज्वेलर्स म्हैसूर यांचा राजा पाळला आणि त्याच्याबरोबर ज्या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी क्षेत्रात कार्यरत आहे असा संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाभाई पाळला. तेजाभाई आणि राजा आजच्या मैदानातील हिंद केसरी किताबाचे मानकरी केले. रेठरेकरांची रणमशीर म्हणून ज्या ड्रायव्हरची ख्याती आहे असा अच्युत ड्रायव्हर.